विद्यामंदीर कानडेवाडी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट्स, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
विद्यामंदीर कानडेवाडी येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
ध्वजारोहणावेळी शालेय समिती शाळेचे मुख्याध्यापक इंगवले मॅडम व भैयासाहेब कुपेकर, बाळासाहेब कुपेकर, विलास देसाई, दिलीप देसाई, मारुती शिंदे, प्रताप देसाई, ओमकार कुंभार, पुंडलिक कांबळे, शंकर डवरीसह कानडेवाडी गावातील ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.